प्रश्न पहिला, सर्वात जास्त जाड असलेला पृथ्वीचा थर कोणता आहे? ऑप्शन ए बाह्य गाभा, बी अंतर्गत गाभा, सी भूस्तर, डी मेंटल. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी मेंटल. मेंटल थर हा पृथ्वीच्या सुमारे 84% आयतन व्यापतो. प्रश्न क्रमांक 2, मानवी शरीरात असा कोणता अवयव आहे जो स्वतःला पुन्हा तयार करू शकतो? ऑप्शन ए यकृत, बी मेंदू, सी हृदय, डी डोळे. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए यकृत. यकृताचा काही भाग कट केला तरी तो पुन्हा तयार करू शकतो. प्रश्न क्रमांक 3, एक दिवस हा एका वर्षापेक्षा मोठा असलेला ग्रह कोणता आहे? ऑप्शन ए नेपच्यून, बी शुक्र, सी बुध, डी शनी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी शुक्र. शुक्र या ग्रहाची स्वतःभोवती फिरण्याची गती खूप हळू आहे. प्रश्न क्रमांक 4, लिक्विड मेटल कोणत्या धातूला म्हणतात? ऑप्शन ए ॲल्युमिनियम, बी चांदी, सी पारद, डी लोखंड. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी पारद. पारद खोलीच्या तापमानावर द्रवरूपात साठलेला असतो. प्रश्न क्रमांक 5, मानवी शरीरात सर्वात अधिक असलेले मूलद्रव्य कोणते आहे? ऑप्शन ए ऑक्सिजन, बी नायट्रोजन, सी लोह, डी कार्बन. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए ऑक्सिजन. शरीराच्या वजनाचे सुमारे 65% भाग ऑक्सिजनने व्यापलेला असतो. प्रश्न क्रमांक 6, निळ्या रंगाचा रक्त असलेला प्राणी कोणता? ऑप्शन ए सरडा, बी ऑक्टोपस, सी साप, डी ससा. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी ऑक्टोपस. ऑक्टोपसच्या रक्तात तांब्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्याचे रक्त निळं असते. प्रश्न क्रमांक 7, मानवी मेंदूमध्ये अंदाजे न्यूरॉन्स किती असतात? ऑप्शन ए 2 अब्ज, बी 5 अब्ज, सी 40 अब्ज, डी 86 अब्ज.
ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी 86 अब्ज. न्यूरॉन्स हे माहिती साठवण्याचे व प्रक्रिया करण्याचे कार्य करतात. प्रश्न क्रमांक 8. सर्वाधिक उपग्रह असलेला ग्रह कोणता? ऑप्शन ए मंगळ, बी शनी, सी बुध, डी नेपच्यून. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी शनी. मित्रांनो, शनी ग्रहाला 100पेक्षा जास्त उपग्रह आहेत. प्रश्न क्रमांक 9. मानवी शरीरात सर्वात मजबूत असलेले हाड कोणते आहे? ऑप्शन ए मणक्याचे हाड, बी पाठीचा कणा, सी जांघेचे हाड, डी हाताचे हाड. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी जांघेचे हाड. जांघेचे हाड खूप मजबूत असतात आणि वजन सहज घेतात. प्रश्न क्रमांक 10. मानवी शरीरात सर्वात लवकर बरा होणारा अवयव कोणता आहे? ऑप्शन ए त्वचा, बी हृदय, सी कान, डी हाडे. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए त्वचा. त्वचा सतत नवीन पेशी तयार करत असतो. प्रश्न क्रमांक 11. असा कोणता ग्रह आहे ज्याच्यावर सर्वात वेगाने वारे वाहतात? ऑप्शन ए बुध, बी मंगळ, सी नेपच्यून, डी शुक्र. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी नेपच्यून. मित्रांनो, नेपच्यूनवरील वाऱ्यांचा वेग 2000 किलोमीटर तासपेक्षा जास्त असतो. प्रश्न क्रमांक 12. असा कोणता प्राणी आहे जो कधीच झोपत नाही? ऑप्शन ए बेडूक, बी डॉल्फिन, सी मासा, डी मुंगी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी डॉल्फिन. डॉल्फिन या प्राण्याचा झोपताना अर्धाच मेंदू झोपतो. प्रश्न क्रमांक 13. सर्वात मोठा वादळ असलेला ग्रह कोणता? ऑप्शन ए बुध, बी गुरु, सी मंगळ, डी शनी. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी गुरु. गुरु या ग्रहावर ग्रेट रेड स्पॉट शेकडो वर्षापासून चालू आहे. प्रश्न क्रमांक 14. मानवी शरीरात सर्वात जास्त वापरला जाणारा स्नायू कोणता आहे? ऑप्शन ए जबड्याचा, बी हाताचा, सी पायाचा, डी डोळ्याचा.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी डोळ्याचा. मानवी शरीरात डोळ्याचे स्नायू सतत हालचाल करतात. प्रश्न क्रमांक 15. एकही कायमस्वरूपी नदी नसलेला देश कोणता आहे? Option A Saudi Arabia, B Egypt, C चीन, डी मलेशिया. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए सौदी अरेबिया. मित्रांनो, तेथे वाळवंटी भूभाग जास्त प्रमाणात आहे. प्रश्न क्रमांक 16. मानवी हृदय दिवसाला सरासरी किती वेळा धडकतो? ऑप्शन ए 40,000, बी 80,000, सी 1 लाख, डी 1,30,000. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी 1 लाख. हृदय रक्त पंप करण्यासाठी सतत कार्य करत असते. प्रश्न क्रमांक 17. असा कोणता प्राणी आहे जो स्वतःचा रंग बदलू शकतो? ऑप्शन ए ससा, बी सरडा, सी ऑक्टोपस, डी वरील दोन्ही, बी आणि सी. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी वरील दोन्ही, बी आणि सी. त्यांच्यासाठी रंग बदलणे हे संरक्षणासाठी उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक 18. पृथ्वीवरती सर्वात अधिक आढळणारा वायू कोणता आहे? Option A nitrogen, B carbon dioxide, C oxygen, D hydrogen. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए नायट्रोजन. हवेत सुमारे 78% नायट्रोजन असते. प्रश्न क्रमांक 19. मानवी शरीरात कोणता अवयव कधीच थकत नाही? ऑप्शन ए मेंदू, बी हृदय, सी तोंड, डी डोळे. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी हृदय. हृदय जन्मापासून मृत्यूपर्यंत सतत कार्य करत असते. प्रश्न क्रमांक 20. मानवी शरीरात असा कोणता अवयव आहे जो ऑक्सिजन सर्वात आधी वापरतो? ऑप्शन ए यकृत, बी स्नायू, सी मेंदू, डी हृदय. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी मेंदू. मेंदू शरीरातील सुमारे 20% ऑक्सिजन वापरतो.